एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, जय भवानी, जय भवानी, हर हर.
हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी, जय शिवाजी,
मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटील तिथं आहेत आणि त्यांच्यासोबत पाठिंबा देण्यासाठी अनेक जे मराठा आंदोलक आहेत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. पण या आंदोलनात सगळ्यात चर्चेचा विषय जो ठरला आहे तो माझ्या मागं असलेला हा रेडा, जो सध्या जो आहे तो पूर्ण या आंदोलनामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. आणि हा जो रेडा आहे तो बार्शीमधून आलेला आहे आणि त्याला घेऊन येणार इथले जे सहकारी मराठा आंदोलक म्हणून जे आहेत सादिकजी, ते इथं आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आंदोलन तर सुरू आहे, अनेक जे लोक आहेत आंदोलक मराठा समाजातले लाखोंच्या संख्येने इथं आलेले आहेत. वाशीमध्ये आपण इथं बसताना आपलं केलेलं आहे, पण या व्यतिरिक्त रेडा देखील आणलाय, काय कारण आहे?
आता कसं आहे, ह्याच्या आधी पण मनोजदादा जरांगे पाटील यांना आंदोलन केलं होतं आणि उपोषण केलं होतं, पण त्यावेळेस मराठा समाजाचे म्हणजे हे झोपी गेल्या सरकाराला काय समजा नाही, त्याची भाषा कळलं नाही, मराठाची भाषा त्यांना कळलं नाही. मग ह्या पशुची आता भाषा त्यांना आपल्याला दाखवायची, बघू त्यांना कळते का. माझा आणि माझ्या पशुचा पाटलांना पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा आहे. दुसरी गोष्ट, आज आणि आपलं काल आणि आज अशी दोन दिवस मुदत दिली आहे असं माझ्या कानावर आलेलं आहे आंदोलन करायला आझाद मैदानावर. जर या सरकारनं लवकरात लवकर तातडीने निर्णय नाही घेतला, दादा उपोषण करतायत, जर त्यांच्या तब्येतीला काय कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण कोण जबाबदार राहणार याला? म्हणून माझं मत असं आहे आणि माझ्या पशुचं, जर पाटलांच्या तब्येतीला काय झालं डायरेक्टली माझा रेडा मी ऑन the spot, ज्याच्यामुळं प्रॉब्लेम येईल त्याच्या तिथं मी डायरेक्ट सोडून देणार. मग त्याचं ऑफिस असेल, घर असेल, त्याचं कुठलं कार्यालय असेल, काय शासकीय असेल, काय आपल्याला माहीत नाही, डायरेक्ट सोडून देणार. मग तुम्ही कसं करायचंय, काय करायचंय ते करा. पाटलांची तब्येत हाय अशी व्यवस्थित टवटवीत राहणं गरजेचं आहे. आरक्षण कधी द्यायचंय, कसं घ्यायचंय, काय चर्चा करायची, तुम्ही शिष्टमंडळ करा, पण तोडगा लवकरात लवकर काढा. फक्त फसवू नका. जी ह्याच्या आधी फसवेगिरी झाली, फसवू नका. मराठा समाज व इतर आमचे पशु झालं, मी सादिक तांबोळी झालं, आम्ही काय भोळे नाही, दूध पित नाहीत, आम्ही बी हुशार आहेत, आम्हाला तेवढं कळतंय समजतंय. ज्या देशामध्ये तुम्ही लहानाचे मोठे झाला त्या देशामध्ये आमचाही जन्म झालाय. मग ती मराठा समाजाविषयी जी शिष्टमंडळ आहे, ती जाणते जुनते आहेत, उच्च शिक्षक आहेत, त्यांनी लवकरात लवकर तोडगा काढावा आणि जो काय ते निर्णय करावा एवढीच आमची विनंती आहे. पण माझं मत आरक्षण हे मिळावंच.
कुठेतरी पु- यापूर्वी जे आंदोलन झाले त्यामध्ये सरकारनं कुठेतरी फसवेगिरी आपल्यासोबत केली, पण नक्की यावेळी तुम्हाला काय वाटतं, सरकार जे आहे ते नमेल?
शंभर टक्के आम्हाला वाटतं की आरक्षण देईन अशी आम्हाला अपेक्षा आहे. दादा,
आणि अ, कुठून तुम्ही आलात आणि इथली जी व्यवस्था आहे ती समाधानकारक आहे का Navi Mumbai?
आम्ही समाधानकारक नाही, काय नाही. आमचे रच्च्यापासून बहुत हाल आहेत, लय हाल चाललेत. म्हणजे पाणी नाही, हॉटेल बंद आहेत सगळे, ब- झोपण्याची सोय नाही, म्हणजे सगळे हालच आहेत.
काका, तुम्ही कुठून आलात?
आम्ही जालना जिल्हा, मंठा तालुक्यात.
अच्छा, मग किती वेळ लागला इथं पोचता पोचता तुम्हाला?
पावसा पावसा आम्हाला तीन रोज लागले इथं यायला.
काय तुमच्या काय मागण्या, काय वाटतं तुम्हाला, सरकार हे नमणार आहे?
हे सरकारचं काय ब- नमणार नाही असं वाटतंय, पण जर नाहीच ना तर आम्ही जाणार नाही.
पण जरांगे पाटलांनी सांगितलंय की मी गोळ्या घाई घेईन पण मागं हटणार नाही, मागं पाहणार नाही.
मग तसं मग आम्ही मागं पाहणार नाही ना, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.